परभणी भारतीय जनता पार्टी कार्यालय, वसमत रोड येथे भारतीय जनता पार्टी पक्षाकडून जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सीताराम घनदाट मामा, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार उपस्थित होते.
मी ज्ञानोबा सीताराम मुंढे, गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतोय. गोपीनाथ मुंडे असतील, नितीन गडकरी असतील, भाऊसाहेब फुंडकर असतील यांच्यासोबत किंवा खडसे साहेब असतील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी काम केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाचा कॅन्डिडेट जो कोणी असेल त्याचा प्रचार करायचा आणि त्याला निवडून आणायचं. पण भारतीय जनता पक्षाच्या नावावर निवडून आल्याच्या नंतर जो आलेला निवडून या मतदारसंघातला उमेदवार आहे, त्यांना फक्त पैसे आणि पैसे खाण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही. त्यामुळं आम्ही आमच्या भागातले सगळे कार्यकर्ते प्रचंड चिडलो आणि एकमुखी निर्णय घेतला की या कॅन्डिडेटला कुठल्याही परिस्थितीत तिकीट मिळू नये म्हणून आपण प्रयत्न करायचा आणि मग आपल्या या भागातून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आलाच पाहिजे म्हणून आम्ही फॉर्म भरले. आता आम्ही मुलाखती दिल्या. डोंगरी भागाच्या विकासाच्यासाठी 89 पासून सातत्यानं मी काम करतोय. माझी मुलं काम करतात, माझे कार्यकर्ते काम करतात. मी प्रत्येक गावामध्ये डोंगरी परिषदेची शाखा काढलेली आहे. त्या भागातले रस्त्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील किंवा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, जे कुठले प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, या प्रश्नांच्या संदर्भात सातत्यानं मी चळवळ करतोय. ते प्रश्न शेतकऱ्याचा विमा असेल किंवा शेतकऱ्याला इथून पुढं आज जो विमा मिळतोय किंवा आणि आज जी पेन्शन मिळते शेतकऱ्याला, ते मी गेल्या 10-15 वर्ष सातत्यानं झगडून या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नजरेत आणून दिलं की शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे दर महिन्याला. आणि त्यातनं आता जे काही 2000 रुपये मिळतात किंवा 12,000 रुपये मिळतात, हे माझ्या संघर्षातून हे पैसे देशभरातले शेतकऱ्याला मिळतात. आता मी नवीन मागणी केलेली आहे, पेरणी ते कापणी यापर्यंत या शेतीतल्या कामाला रोजगार हमीतून घ्यावं अशा प्रकारची मागणी मी गेल्या 5-7 वर्षापासून करतोय. जर शेतकऱ्याची आता शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात नुकसान करतायत जनावर, याही बाबतीत हे नुकसान थांबलं पाहिजे. सातत्यानं त्याही बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत. पण पेरणी ते कापणीपर्यंत हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आणून जर शेतकऱ्यांना ह्या MREGS मध्ये ही सरकारनं जर मागणी घेतली, कारण आता MREGS ची कामच शिल्लक नाहीत, फक्त कामं शेतीतली शिल्लक आहेत आणि ही शेतीतली कामं कायम राहणार आहेत. म्हणून पेरणी ते कापणी हा महत्वाचा मुद्दा सरकारनं घ्यावा. उद्या जिल्हा परिषद मध्ये निवडून आल्याच्या नंतर हा मुद्दा मी ऐरणीवर आणून जिल्हा परिषद मध्ये ठराव घेऊन हा या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करीन आणि या भागातल्या लोकांना न्याय देईन. धन्यवाद.
परिषद राणी सावरगाव गटासाठी आम्ही मुलाखती दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते भाई ज्ञानोबा मुंडे तसेच पवन ज्ञानोबा मुंडे, मी स्वतः कार्तिक ज्ञानोबा मुंडे यांनी आम्ही जिल्हा परिषदेसाठी राणी सावरगाव गटातून भारतीय जनता पक्षातर्फे तिकीट मागितलेलं आहे. या भागामध्ये भाई ज्ञानोबा मुंडे व आम्ही डोंगरी विकास परिषदेतर्फे अहोरात्र काम करून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते सोबत घेऊन अहोरात्र काम केलेलं आहे. आमचा जवळपास 1000 कार्यकर्त्यांचा इथे संच आहे. त्याचबरोबर या भागामध्ये भाई ज्ञानोबा मुंडे यांनी प्रकर्षाने प्रयत्न करून डोंगरी विकास परिषदेमार्फत विविध तळे, रस्ते मंजूर करून घेतलेले आहेत. या आमच्या दुर्गम भागामध्ये नॅशनल हायवे मंजूर करून घेतलेला आहे. त्याला जवळपास 125 कोटीचं बजेट झालेलं आहे आणि अर्धा रस्ता कंप्लीट झालेला आहे. विकासाची गंगा ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. शिक्षणासाठी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व्यवस्थित प्रयत्न करत आहोत. या भागातील विद्यार्थ्यांना तसेच तरुणांना नोकऱ्या लागाव्यात यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात. आता हा भाग प्रचंड डोंगरी आहे. आमच्या इथे सगळ्यात मोठी समस्या आहे रानडुकरांचा त्रास. ह्या बाबतीमध्ये आता फॉरेस्ट विभागामार्फत कार्य करण्याची गरज आहे, कारण जवळपास डोंगराळ भागातले सर्व शेत आज पडीक पडलेले आहेत. तर त्या दृष्टीने आम्ही कार्यवाही करत आहोत. आम्ही पक्षाला अशी विनंती करतो की आमच्यापैकी कोणालाही ज्यांनी आम्ही भाई ज्ञानोबा मुंडे साहेब, मी किंवा माझा छोटा भाऊ पवन ज्ञानोबा मुंडे यांनी मुलाखती दिलेल्या आहेत, आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी द्यावी, जेणेकरून ही विकासाची गंगा आणि लोकांना जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही सॉल्व्ह करू शकू.
श्रीराम. आज आपल्या परभणीमध्ये भाजप कार्यालयामध्ये या ठिकाणी उमेदवार इच्छुक मेळावा, इच्छुक उमेदवाराची नावनोंदणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आमचे परमस्नेही, आमचे आदरणीय नाना ऋतुजा राहुल होगे यांच्या उमेदवारीसाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. खरं पाहता आमच्या नानासारखा माणूस आमच्या तालुक्यामध्ये नाहीये. अगदी गोरगरिबांच्या कामात सतत रात्रंदिवस धडपड करणारा, रात्रंदिवस पळणारा माणूस म्हणजे आमचे नाना आहेत. आणि नानासोबत सतत तालुक्यातील पूर्ण संघ गटामधील पूर्ण 10ची 10 गावं उपस्थित राहतात आणि 10ची 10 गावामध्ये, 10ही गावामध्ये नानाचं काम भरभरून चालू आहे. नाना अक्षरशः सर्वांचे मनमिळावू आणि सर्वांचे प्रेमळ व्यक्तिमत्व नाना आहेत. आणि मागच्या बऱ्याच दिवसापासून, 2000 सालापासून भाजप पक्षाचं काम करणारे आमचे होगे नाना आहेत. म्हणून या वेळेला ओबीसी महिला राखीव सुटल्यामुळं आमच्या नानांना संधी मिळावी अशी मी पक्षाच्या चरणी विनंती करतो. जय श्रीराम.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या झोऊ घातलेल्या जे इच्छुक उमेदवाराचे आज इथं आदरणीय सुरेश भाऊ घुमरे यांच्या कार्यालयामध्ये मुलाखती झाल्या. मी रेणुकादास वसंतराव देशमुख, राहणार गुंज खुर्द, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. मी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या 25 वर्षापासून काम करत आहोत. माझी पत्नी सो मोनिका रेणुकादास देशमुख हे बाबळगाव जिल्हा परिषद मधून पंचायत समिती गणामध्ये इच्छुक आहे. आम्ही आता बऱ्यापैकी आम्ही मुलाखत दिल्या आणि विशेष म्हणजे काल नुकत्याच झालेल्या ज्या महानगरपालिका आहे, त्या महानगरपालिकेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे घवघवीत यश आणलं आणि त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, बोर्डीकर साहेब, सुरेश भाऊ घुमरे यांनी सदोदित प्रयत्न करून या जिल्ह्याला एक चांगलं एक वातावरण भारतीय जनता पार्टीसाठी एक तयार केलंय. आणि येणारा जे काळ आहे, नक्कीच आम्ही सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ पूर्ण जे आमचे जे बाबळगाव सर्कल असू, या पूर्ण 54 पैकी पूर्ण जे जागा आहेत, या भारतीय जनता पार्टी निश्चित आपल्या ताब्यात घेईल व घवघवीत यश निर्माण करील. आणि ज्या पंचायत समितीला जे आमचा जे अजेंडा आहे की जे जे गोरगरिबाचे जे काम आतापर्यंत आदरणीय फडणवीस साहेब असो, देवेंद्र फडणवीस साहेब असो किंवा मोदी साहेब असो, यांनी जे जे सांगितलंय की खालच्या लोकांपर्यंत जो अंतुलामध्ये ग्रामीण भागातला लहानातल्या लहाना घटकापर्यंत जो जाऊन प्रत्येकाचा जो विकास करील, त्या विकासाला आमचं मत आहे. आम्हाला बीजेपीला कोणी नाव ठेवू, पण आम्ही कामावर फोकस केलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो की आमच्या पालकमंत्री मेघनाताई दिदी असो, या प्रत्येक वेळेस रात्रीच्या दिसू दिवस करून त्यांनी केले. पहिले परभणी जिल्ह्यामध्ये झेंडा मंत्री होते, पण आज परिस्थिती अशी झाली की प्रत्येक पालकमंत्री हे आमच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पालकमंत्री न दाखविता एक साध्या सर्वसामान्य जनतेपर्यंत महिलांचं कार्य त्या पार पडतात.
पार्टीच्या वतीने मुलाखती घेण्यात येत आहे. आपण ही मुलाखत दिलेली आहे. आपलं सर्कल कुठलं आहे आणि आपण कुठल्या सर्कल मधून इच्छुक आहात?
मी पाथरी तालुक्यामध्ये कासापुरी सर्कल आहे, तिथून मी इच्छुक आहे जिल्हा परिषदसाठी. आतापर्यंत तिथं उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची सत्ता असली, कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. तर ते बॅकलॉग पूर्ण भरण्यासाठी मी भाजप या पक्षाकडून उमेदवारी मागितली आणि भाजप पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी मला उमेदवारी दिल्यास मी 100% जिंकून येणार आणि कासापुरी सर्कलचा पूर्णपणे 100% विकास करण्याचा प्रयत्न करणार.
भाऊ,
विकास, रोड नाहीत, पाण्याची सुविधा नाही, कोणताही उद्योगधंदा नाही. पूर्णपणे 15 ते 20 वर्ष झालं पूर्णपणे भरमसाठ, म्हणजे असं कोणत्याही पद्धतीचा विकास नावाची गोष्ट नाही. विकास कामं करण्याचा प्रयत्न करणार, कारण की पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर आहेत, आदरणीय वरपुडकर साहेब आहेत, यांच्या सहकार्याने मी पूर्णपणे पाथरी तालुक्यातील कासापुरी सर्कलचा विकास करण्याचा 100%.
भाऊ, आज आपण ही मुलाखत दिलेली आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. आपलं सर्कल कुठला आहे आणि काय इच्छुक उमेदवार आहात आपण काय?
माझं पाथरी तालुक्यातील नकाते हदगाव हे जिल्हा परिषद सर्कल असून मी भारतीय जनता पार्टीतर्फे आज भारतीय जनता पार्टी कार्यालय परभणी येथे व आमच्या नेत्या मेघनादिदी बोर्डीकर, जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे, रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आदरणीय सुरेशराव वरपुडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्याने जर मला जिल्हा परिषद लढवण्याची संधी मिळाली तर मी 2013 पासून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सदस्य असून व आरोग्य क्षेत्रामध्ये 2013 पासून आज जवळजवळ 13 वर्ष झालं मी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. हजारो रुग्णांचे ऑपरेशन केलेलं आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे या ठिकाणी विविध आजाराचे 10,000पासून ते पार 20 लाखापर्यंतचे ऑपरेशन विना मोफत, कोणाला एक रुपया न लागता आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तर माझी इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला एकदा संधी
अध्यक्ष हरिभाऊ निर्मळ. तर आम्ही चारही सर्कलचे जेवढे इच्छुक उमेदवार होते ते आज आपल्या या परभणी या ठिकाणी ऑफिसवर आलेले. तर आपण आपल्या मुलाखती दिल्या. त्या मुलाखतीमधून जो उमेदवार सक्षम असेल त्याला आपला पक्ष उमेदवारी अर्ज भरण्यास 2 दिवसात सांगणार आहे. आणि इच्छुक उमेदवार म्हणजे आम्ही जवळपास चार सर्कल आहेत. चार सर्कलमधून तीन सर्कल तर नक्कीच निवडून आणणार एवढा आम्ही पार्टीला विश्वास देतो आणि चांगल्या उमेदवाराला पार्टी नक्कीच संधी देणार आहे. त्याच्यातली जे जुने, प्रथम जुन्यांना प्राधान्य राहणार आहे आणि ज्यानं आपलं पार्टीसाठी आयुष्य खर्च केलं अशा लोकांचा पार्टी विचार करणार आहे यावेळेस.
आपण जिल्हा परिषद
मी जिल्हा परिषद ताडबोरगाव गटामध्ये इच्छुक आहे आणि इथं मी एक वेळेस उभा पण होतो. गेल्या वेळेस मी लढवलेली आहे, पण थोड्या मतानं पराभव झाला. यावेळेस निश्चित मी पूर्ण जोमानं कामाला लागलेलो आहे आणि सर्वसामान्य जनताला सुद्धा असा विश्वास दिला मी. त्यामध्ये शेतकऱ्याचा जो 42 गाव पाणी प्रश्न असेल, हा पाणी प्रश्न मी घराघरात घेऊन गेलो. त्यामुळे मी प्रत्येक सर्कलमध्ये प्रत्येक सर्वसामान्य माणसाची नाळ जोडून उभा आहे आणि मी तिथं निश्चितपणे भाजपचा झेंडा रवणार आहे एवढी मला शाश्वती आहे.